काढा कोणीही वापरू शकतो, पण याच्या म्हणजे बघा, कोणाला द्यायचा नाही, त्याच्यानंतर प्रेग्नन्सीमध्ये घ्यायचा नाही आणि बघा महिलांनी मासिक पाळीच्या घ्यायचा आहे.
Good morning friends, good morning guys. आपण मागील काही वर्षापासून आकर्षणाचा सिद्धांत,
जर लक्षात ठेवल्या तर आपण घेऊ शकतो. बघा, आता याचे दोन शॅम्पल तयार केले, शॅम्पल.
पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड याचा अभ्यास करत आहोत.
आता याची किंमत किती जर गेले तुम्ही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये तर त्या ठिकाणी तो उपलब्ध करून दिलेला आहे.
आपल्यातून बऱ्याच जणांना
एक
आकर्षणाच्या सिद्धांतामुळे बरेच फायदे झालेले आहेत.
किंमत आहे बावीसशे आणि जो अर्धा लिटरचा
बऱ्याच जणांना नोविंगली फायदे झालेले आहेत, तर बऱ्याच जणांना अननोविंगली फायदे झालेले आहेत.
किंमत किती आहे अठराशे रुपये. आता मला सांगा, बावीसशे रुपये याच्यासाठी कसं वाटतं?
आपल्यातून बरेच जण माझ्या दोन दिवसांच्या वर्कशॉपमध्ये, कार्यशाळेमध्ये बसले होते.
बघा, आता कोणाला महाग वाटतं,
या दोन दिवसांच्या कार्यशाळेमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या टेक्निक शिकवलेल्या.
तर काय करतो, सोडूनच दिला असेल, विसरून गेले,
सर्वात प्रथम म्हणजे मॉर्निंग रिच्युअल्स. सकाळी उठल्याबरोबर आपली प्रार्थना करणे, योगा करणे, एक्सरसाइज करणे आणि पंधरा मिनटं तरी स्वतःसाठी काढणे.
बरोबर का नाही? इतकं महागाचा काढा तो काढा त्याच्यापेक्षा आपलं काय आहे, डॉक्टरनी
या पंधरा मिनटामध्ये तुम्हाला सात ते दहा मिनटं ग्रॅटिट्यूड लिहायचं आहे, म्हणजे आभार लिहायचं आहे.
बघा, याच्यासाठी काय केलं, त्यांचा आजार बरा
आता आपण आभार कोणाकोणाचं लिहू शकतो?
आपला आजार हा काढा घेऊन बरा
तर देवाचं मानू देवाचं मानायचं आपल्याला, ते लिहायचं आहे.
काय केलेलं आहे, एक तीनशे एम एलचा
त्याच्यानंतर माणसांचं, आपले आईवडील आहेत, भाऊ बहीण आहेत, शेजारी आहेत, नातेवाईक आहेत, आपल्या ऑफिसमध्ये काम करणारी माणसं आहेत, कस्टमर आहेत, आपले कलीग आहेत,
बघा, जास्त वाटतं. काही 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 विचार करतात
यांचा आपल्याला आभार मानायचं आहे. आणि त्याच्यानंतर थिंग्स, वस्तू.
काय होईल, काय राहील
अनेक वस्तूंचा आपण उपभोग घेत घेत असतो.
या
पंखा आहे, टी व्ही आहे, फ्रीज आहे, पेन आहे, टेबल आहे, बेड आहे, गाडी आहे, तर यांचा देखील आपण आभार मानला पाहिजे.
एक महिन्याचं तर बघा, असा त्यांना काय त्यांची ज्यांना खरोखर त्यांचा आजार
आता हे आभार मानून झाल्यानंतर मेडिटेशन करायचं आहे आणि मेडिटेशनमध्येच व्हिज्युअलायझेशन करून फॉरगिवनेस करायचं आहे, म्हणजे माफी मागायची.
काय केलेलं आहे, परंतु या असे आम्ही ठिकाणी जे कोणी आमचे माहिती वगैरे
ह्या सगळ्या टेक्निक्स फॉलो करून मी माझ्या जीवनामध्ये बरंच बदलाव आलेला आहे.
त्यांच्या स्वतःचा वोटिंग या प्रूफपैकी काही एक जरी प्रूफ
आजपासून अठरा ते एकोणीस वर्षापूर्वी मी जेव्हा ग्रॅज्युएट
द्यायची गरज नाही, हाच काढा आम्ही
झालेलो तेव्हा मी अपेक्षा ठेवलेली
करून देतो. बघा, आता तुम्हाला जर वाटतंय तुम्हाला खरोखर तुमच्या आजार
की मला दोन हजाराची नोकरी पाहिजे. दोन हजाराची नोकरी पाहिजे ही अपेक्षा होती, म्हणजेच दोन हजारपेक्षा जास्त मला कोण पगार देईल ह्यावर शंका होती.
विकत घ्या, बरोबर आहे, काही नाही.
ही माझ्या मनात शंका होती.
आधीची माहिती सांगितली.
माझ्या मनात शंका होती ह्याचा अर्थ असं नाही आहे की माझ्यामध्ये क्वालिटी नव्हती जास्त कमवायची.
काही शब्द बोलायचा नाही, लहानपणापासूनच आई-वडिलांनी, सॅम्पल आहे ते मी
लहानपणापासूनच आईवडिलांनी, घरच्या माणसांनी अननोविंगली अट्रॅक्ट केलं होतं की हा मुलगा मोठा बनेल, चांगलं कमवेल, चांगलं घर घेईल, चांगली गाडी घेईल.
काढा घ्या,
आणि because of their attraction, त्यांनी जे माझ्यासाठी अट्रॅक्ट केलेलं त्यामुळे मी आज तीच लाईफ जगत आहे जी त्यांनी व्हिज्युअलाइज केलेली आहे.
आता अननोईंगली आपण बऱ्याच गोष्टी अट्रॅक्ट करतो. <coughs> बऱ्याच वेळेला आपण चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट करतो, बऱ्याच वेळेला आपण वाईट गोष्टी देखील अननोईंगली अट्रॅक्ट करतो. आता इथे आपल्याला लक्ष द्यायचं आहे की आपलं जे मन आहे, सबकॉन्शियस माइंड, अवचेतन मन, याची भरपूर शक्ती आहे, भरपूर पॉवर आहे. नकळत आपण असे विचार विचार करतो, म्हणजे असे थॉट्स आपण आणतो आपल्या मनात की त्यामुळे मग आपल्याला जे पाहिजे, जिथे पोचायचं आहे तिथे पोचायला त्रास होतो. तर आता जाणून बुजून आपल्याला जिथे जायचं आहे, आपल्याला जे पाहिजे, जे मिळवायचं आहे, तेच थॉट्स आतमधून क्रिएट करायचे. आता हे थॉट्स क्रिएट करण्यासाठी वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत. तर माझ्या दोन दिवसांच्या कार्यशाळेमध्ये बऱ्याच टेक्निक मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ई एफ टी टेक्निक आहे, सिडोना टेक्निक आहे, सायकिक शील्ड टेक्निक आहे, त्याच्यानंतर अशा बऱ्याच टेक्निक आहेत, वॅक्स आहे. तर तुम्हाला जे आठवतंय प्लीज त्याचा रोज सराव करा. ई एफ टी टेक्निकचा तर तुम्हाला रोज सराव करायचा आहे. आता ह्या ई एफ टी टेक्निकचा सराव कसा करायचा? तर बघा, आपल्या आपण फील्डवर जातो, आपण सेल्स करतो, आपण मार्केटिंग करतो, आपण प्रोडक्ट्स विकतो. तर सेल्स करताना, मार्केटिंग करताना, प्रोडक्ट विकताना मनात एक भीती असते, माझा सेल होईल का, मला परमिशन भेटेल का, हे लोक माझं ऐकतील का, माझं ऐकून या लोकां हे लोक काय रिॲक्ट करतील मला. आणि या भीतीमुळे आपल्यातली जी पॉवर आहे ती आपण कमी करतो. तर जी पण भीती आहे, जी पण काळजी आहे, तुम्हाला आठवायची आहे आणि कंटिन्युअस टॅपिंग करायचं आहे. आणि टॅप करता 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 आठवायचं आहे, जर शक्य असेल तर बोलायचं आहे. माझी गॅरंटी आहे, ज्या प्रॉब्लेम्सला तुम्ही फेस करता त्याला ते झिरो होणार. आणि जे तुम्ही गोल ठेवलेला आहे, ध्येय ठेवलेलं आहे, मग तो कोणताही शारीरिक फिजिकल गोल असू दे, फायनान्शियल गोल असू दे, कोणताही गोल असू दे, तो तुम्ही इझिली अचीव करणार. अपेक्षा करतो आजपासून सर्वजण ज्या गोष्टी मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत त्या नक्की फॉलो होतील. Thank you. Guru Om.
परत मग त्याला हे करायचं.